विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी महत्त्वाचे आणि आनंदाचे अपडेट घेऊन आलेलो आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारचे अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी एक आठवड्यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये सांगितले होते की पशुसंवर्धन विभाग आणि दुग्ध व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, या विभागांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत आणि या जागा भरून काढण्यासाठी विभागाने सरकारकडे या ठिकाणी मागणी केली होती, या जागांना भरण्यासाठी मंजुरी द्या आणि त्या जागांना मंजुरी भेटलेली आहे. सर्वात महत्त्वाचे पद असणार आहे शिपाई आणि परिचर, हे गट ड चं पद असणार आहे आणि 1286 पदे रिक्त आहेत आणि या जागा भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर बघू शकता अधीक्षकच्या 115, लिपिकच्या या ठिकाणी बघू शकता 261, अशा प्रकारे आधीच 1500+ जागा रिक्त होत्या. आता मोठ्या प्रमाणामध्ये एक मोठी अपडेट आलेली आहे. खाली त्यांनी डिटेल्समध्ये माहिती दिलेली होती. जवळजवळ इथेच 1500+ जागा रिक्त होत्या आणि आता एक अपडेट काढून त्यांनी दुसरे या ठिकाणी विभाग नेमण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे, नवीन पदे निर्माण करण्याची घोषणा केलेली आहे. सविस्तर माहिती तुम्हाला सांगणार आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मित्रांनो, आता रेल्वेच्या जाहिराती, रेल्वेचा एक थोडी ॲड करून घेतो. रेल्वेचे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रेल्वेचे या ठिकाणी जे गट ड ची जाहिरात येणार आहे, त्याच्यानंतर आपली RPF चे देखील पेपर चालू आहेत आणि सर्वांसाठी एकच सर्वात बेस्ट पुस्तक मी तुम्हाला सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र हे उपलब्ध असलेले पुस्तक हे तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत आहात. एक मिनिट, इथे बघू शकता 1 जानेवारीपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध झालेले आहे पुस्तक रेल्वे भरती बोर्ड RRB म्हणजेच रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड. या पुस्तकामध्ये इंटरफेस कसा आहे, हे पुस्तक तुम्ही कुठूनही खरेदी करू शकता, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. ठीक आहे. तर या पुस्तकाचं सर्वात महत्त्वाचं इंटरफेस म्हणजे या पुस्तकाचं बघू शकता 2000 बघू शकता 2022 मध्ये झालेल्या रेल्वे गट ड च्या रेल्वे ग्रुप डी च्या सर्व प्रश्नपत्रिका याच्यामध्ये त्यांनी घेतलेल्या आहे. सोबतच आत्ता झालेल्या बघू शकता 2022च्या आणि 2024च्या ALPच्या बघू शकता ALP रेल्वेच्या सर्व प्रश्नपत्रिका याच्यामध्ये कव्हर करण्यात आलेल्या आहे. हे पुस्तक तुम्ही कोणत्याही जवळच्या पुस्तक विक्रेत्याकडून किंवा ऑनलाईन अमेझॉन फ्लिपकार्टवरून देखील खरेदी करू शकत आहेत. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे या सर्व जागांना निर्मिती भेटलेली आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक पशुसंवर्धन चिकित्सक निवडला जाणार आहे. आजची ही अपडेट काय सांगते तुम्ही नीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारची माहिती समजून येईल. ठीक आहे. तर बघू शकता त्यांनी काय म्हटलेलं आहे, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास विभागाचे पुनर्रचना करून सुधारित आकृतीबंधास मंत्रिमंडळाची मंजुरी भेटलेली आहे. आता आधी मी सांगितले गट ड चे लिपिकचे वगैरे सर्व पदे मिळून किती 1500+ पदे या ठिकाणी, एक मिनिट इथं लिहितो, 1500+ पदे रिक्त होतात. त्याच्यानंतर यांनी येथे काय सांगितले, पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागाच्या पुनर्रचनेस मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. त्याच्यानंतर यामध्ये राज्यातील सर्व पशुवैद्यकीय दवाखाने श्रेणी 2 ची बघू शकता दर्जावाढ करून पशुवैद्यकीय दवाखाने श्रेणी 1 मध्ये रूपांतर, तसेच प्रत्येक तालुक्याला लघु वैद्यकीय सर्व चिकित्सालयाची स्थापना करण्यात येणार आहे. प्रत्येक तालुक्यामध्ये स्थापना करण्यात येणार आहे. राज्यातील सर्वात महत्त्वाचा पॉईंट, राज्यातील 351 तालुक्यांमध्ये तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू करण्यात येणार आहे. या पुनर्रचनेमुळे 2000 बघू शकता 2476 पशुधन विकास अधिकारी प्लस 3000 पशुधन पर्यवेक्षक व इतर पदांची निर्मिती होणार आहे. इतर म्हणजे वरचे गट ड चे लिपिक वगैरे मी तुम्हाला सांगितले. त्यामुळे पशुवैद्यकीय पदवीधर व पदवीधारकांच्या मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत असे त्यांनी म्हटलेले आहे. तर लवकरच आता या सांगितल्या या ठिकाणी बघू शकता पुनर्रचनेमुळे पशुधन विकास अधिकारी या किती 2476 प्लस पशुधन पर्यवेक्षक याच्या किती 3000 म्हणजे किती झाल्या याच जवळजवळ 5500 झाल्या आणि या झाल्या 500. जवळजवळ ही जाहिरात मी तुम्हाला सांगतो 6000 प्लस जागांची जाहिरात, 6500 प्लस जागांची जाहिरात आलेली तुम्हाला लवकरच भेटेल. कोणत्याही प्रकारचे अपडेट मिस होणार नाही, फक्त चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं पाहिजे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.